हजार हजार रुपये जर असल्या काळात भरायचे म्हणलं तर माझ्या हिशोबाने तर ह्यांनी मोफतच म्हणजे मीटर सर्वांना द्या पाहिजे होतं, पण ते न करता साहेबांनी हजार हजार रुपये प्रत्येकाकडे घेऊन हा मीटर नवीन सुद्धा मीटर बसवले नाही, जुने मीटर बसवलेले आहेत आणि त्याचा रेडिंगचा परत पुढं अजून प्रॉब्लेम येणार आहे.
आपण पाहिलं तर हे होते आंबेडकर नगरमधील सर्व नागरिक. तर हे येथे असणारे सर्व रहिवासी आहेत. 3 दिवसापासून यांना लाईट नसल्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. तर हे पाहणं गरजेचं आहे की MSEB यात लक्ष घालून कितपत यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. एकतर खांबावरची वायर ही चांगल्या क्वालिटीची नसण्याची शक्यता आहे. तर ह्या सर्वांची विनंती आहे की MSEBने यात लक्ष घालून चांगल्या प्रतीची वायर येथे टाकण्यात यावी आणि संपूर्ण गावामध्ये हा प्रकार होत असून संपूर्ण गावामध्ये अशा प्रकारचं कोटिंग करण्यात यावं अशी इथल्या नागरिकांची इच्छा आहे. तर MSEB यात कितपत लक्ष घालून काम करते ते पाहणं गरजेचं आहे. VBP न्यूजसाठी विजय परबत, मोडनिंब.